कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
नमस्कार, आज आपण आलो आहे देऊळवाडीतील सुप्रसिद्ध मूर्तिकार चंदू आडवलकर यांच्या मूर्तिशाळेत. गणपतीला आता काही दिवसच राहिले आहेत, त्यामुळे कलरिंगला म्हणजे गणपतीच्या रंगरंगोटीला खूप वेग आला आहे आणि रात्रंदिवस जागरण करून ते सध्या काम पूर्ण करण्याच्या मागे लागले आहेत. त्याच्यातच या निसर्गाच्या याच्यामुळे लाईटीचा येणं जाणं खेळ खंडोबा असतो.
हो, ते चालूच आहे. सकाळी
आणि त्यातही ते मात करत आता हे गणपती रंगवण्याचं काम जोशात सुरू आहे. आपण त्यांच्याशी आता संवाद साधायचा आहे. नमस्कार. तुम्ही आता या मूर्तिशाळेत म्हणजे किती वर्ष तुम्ही गणपती हे करताय?
जवळजवळ 25 वर्ष.
25 वर्ष. पूर्वीच्या आणि आताच्या याच्यात फरक काय झाला?
पूर्वी कसा, पूर्वी जरा कलर वेगळे होते, सगळे मातीचे असायचे. काय, आणि आता पण मातीचेच आहेत आमच्याकडे, बऱ्यापैकी मातीचेच आहेत, थोडेसे POPचे आहेत, कोणाला हलके असतात पाहिजे म्हणून POPचे असतात.
अच्छा.
हां.
मग आता तुम्ही खूप वर्षाने म्हणजे शाडू मातीच्या गणपती बनवताय.
शाडू शाडू मातीचे.
आणि आता मग POPची मागणी आली तर तुम्ही हे काय करता? म्हणजे POP बद्दल तुमचं काय आहे?
POP बंद झालं असतं तरी बरंच झालं असतं आमच्या हिशोबात. म्हणजे कशाला चालेल, म्हणजे ज्यांना येत नाही गणपती आहेत ना, ते POPचे आणून रंगून हे करतात. म्हणजे जे कलाकार मातीचे बनवणारे आहेत ते फापलतात त्याच्यामुळे.
अच्छा.
हा, असं त्याच्यासाठी POP बंद होईल तर बरं होईल.
या आता तुम्हाला म्हणजे इतक्या 25 वर्षाच्या अनुभवात आता जर तुम्हाला म्हणजे जे बदलते आहे प्रमाणे, म्हणजे आता महागाई वाढते त्याच्यात, तर त्याबद्दल तुमचं काय आहे?
महागाई वाढते तर POPचे आम्हाला परवडत नाही तसे, मातीचे परवडतात.
अच्छा.
POPचे गणपती आम्ही आणून तिकडनं अर्ध्या म्हणजे किंमत असते तिकडे आणायचं, ट्रॅव्हलिंग खर्च आहे, रंगवण्याचा, त्याला घासण्या विसण्याचा, त्याला हे होत नाही, परवडत नाही तसे. मातीचे आहेत ना ते परवडतात. गावठी मातीचे बनवायला जातील तर अतिउत्तम, पण आता ते तेवढे माणसं मिळत नाही माती ते मळायला. आणि ही कशी ह्याची गुजरातून माती येते, शाडू माती, हां, ती जरा जरा बरी पडते म्हणून त्याचे गणपती बनवता येतात व्यवस्थित आणि त्याच्यात ते परवडतात मातीचे.
पूर्वी हाताने म्हणजे पूर्ण ब्रशाने रंगवण्याचं काम सुरू होतं, नंतर आता गण आले.
गण आले, हे सगळे. हो.
मग त्याच्यामुळे किती फरक झाला तुमच्या?
खूप फरक झाला.
अच्छा.
तेव्हा ते काय करायचं, ते तेव्हा ते सुका कलर असायचा, तो त्या कापसाला घ्यायचा फडक्याला आणि तो घासायचा आणि मग त्याच्यात अभ्रक मारायचा, हे सगळे प्रयोग असायचे.
त्यामुळे आता खूप हे झालं,
खूप आणि फटाफट झालं. तेव्हा खूप उशीर लागायचा आणि आता कसं पेंटिंग करायला पण सोपं झालं, पाहिजे तशी पेंटिंग करता येते आता जे आहे तर.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.